नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वी विषय गणित मराठी माध्यम प्रकरण 9 समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण या प्रकरणातील पुढचा घटक आहे भागीदारी. भागीदारी किंवा पार्टनरशिप कशाला म्हणायचं आहे ते आधी आपण समजून घेऊ आणि नंतर सराव संच 39 मधले सर्व उदाहरणं आपण सोडवणार आहोत आणि म्हणून आपण अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहणं आवश्यक आहे. एखादा व्यवसाय किंवा धंदा चालू करत असताना जागा, कच्ची सामग्री इत्यादीसाठी जे पैसे लागतात त्या पैशांना भांडवल असं म्हणतात. धंदा चालू करण्यासाठी लागणाऱ्या पैशांना भांडवल असं म्हणायचं आहे. आणि जेव्हा एका व्यक्तीला हे भांडवल जमा करायला अडचण येते किंवा एका व्यक्तीकडे ते पैसे नसतात, अशा वेळेस दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र येऊन भांडवल जमा करतात आणि मग अशा पद्धतीने दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्र आल्यानंतर त्यांनी सुरू केलेला जो व्यवसाय असेल त्याला त्या ठिकाणी भागीदारी असं म्हटलेलं आहे. भागीदारीत त्यांनी व्यवसाय चालू केला असं आपल्याला म्हणता येईल. तर जे पैसे आपण धंदा सुरू करण्यासाठी वापरतो त्या पैशांना गुंतवणूक असं म्हटलेलं आहे. आणि मग दोन किंवा जास्त व्यक्तींची गुंतवणूक एकाच धंद्यामध्ये जर होत असेल तर त्याला भागीदारीतील किंवा पार्टनरशिपमधील व्यवसाय असं म्हटलं जातं. तर भागीदारीच्या व्यवसायात बँकेमध्ये भागीदारांचे संयुक्त खाते असते आणि व्यवसायासाठी भांडवलाची ज्या प्रमाणात गुंतवणूक असते त्या प्रमाणात व्यवसायात झालेला नफा किंवा तोटा याचे वाटप केले जाते. जर सारख्या सारख्या प्रमाणामध्ये भांडवल असेल, सारखंच भांडवल दोघांचं असेल तर सारखा सारखा नफा किंवा तोटा दोघांना मिळतो. पण जर कमी जास्त प्रमाण असेल भांडवलाचं तर त्यासाठी किती प्रमाणात भांडवल आहे त्या प्रमाणात नफा किंवा तोटा दोघांनाही त्या ठिकाणी वाटून दिला जातो. तर अशा पद्धतीचा हा जो काही नवीन टॉपिक आहे, नवीन घटक आहे भागीदारी, हा या पद्धतीने आपल्याला समजून घेता येईल. तर या भागीदारीवर आधारित अशी काही उदाहरणं इथे तुम्हाला पुस्तकामध्ये सोडून दाखवलेली आहेत. पुस्तक तुमच्याकडे आहे त्यामुळे तुम्ही ते पुस्तकातनं पाहून समजून घेऊ शकता. आता आपण यामध्ये जो काही सराव संच दिलेला आहे आपल्याला 39, त्या सराव संच 39 मधील उदाहरणांचा विचार करूयात. सराव संच 39 मध्ये प्रश्न पहिला आहे पहा, सुरेश आणि रमेश यांनी 1,44,000 रुपये 4:5 या प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला. काही वर्षांनी तो विकून त्यांना 20% नफा मिळाला, तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? आपण या पद्धतीने हे उदाहरण आधी नीट वाचून समजून घ्यायचं आहे की या दोघांनी इतकं भांडवल गुंतवलेलं आहे, 1,44,000 रुपये हे दोघांचं मिळून भांडवल आहे. यामध्ये 4:5 म्हणजे सुरेशचा वाटा 4 भाग आहे आणि रमेशचा जो वाटा आहे तो 5 भाग आहे. तर 4:5 या प्रमाणामध्ये त्यांनी या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. तर ही गुंतवणूक केल्यानंतर त्यांना 20% नफा झाला विकल्यानंतर तो भूखंड. तर हा जो 20% नफा याचा अर्थ हे जे भांडवल गुंतवलेलं आहे 1,44,000च्या 20%, तर आपल्याला या ठिकाणी हा नफा काढावा लागेल आणि मग त्या नफ्याची वाटणी करावी लागेल 4:5 या प्रमाणामध्ये. तर हे कसं सोडवायचं आपण समजून घेऊ.
प्रश्न आपण पुस्तकात पाहून आधी लिहून घ्यायचा आहे आणि मग त्या प्रश्नाच्या खाली हे जे उत्तर आहे ते या पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहून आपण छान अक्षरात लिहून घ्यायचं आहे. तर आधी दिलेली गोष्ट इथं आपण लिहिणार आहोत. कोणतंही शाब्दिक उदाहरण सोडवताना पहिली पायरी की जे जे दिलेलं असेल तुम्हाला उदाहरणामध्ये जी माहिती सांगितली असेल ती आपण आधी लिहून घेणे. तर गुंतवणूक 1,44,000 रुपये आहे, गुंतवणुकीचे प्रमाण आहे 4:5 आणि झालेला नफा आहे 20%. तर आधी आपल्याला झालेला नफा किती आहे तो काढायचा आहे. तो आहे गुंतवणुकीच्या 20% म्हणजे 1,44,000च्या 20%. च्या म्हणजे गुणाकार आणि 20% आपल्याला असे लिहिता येतात 20/100. 20% म्हणजेच 20/100. जितके टक्के असतात त्याला छेदात 100 लिहायचे. ज्याचा छेद 100 असतो त्याच्या अंशा इतके टक्के असतात. टक्केवारी म्हणजे अपूर्णांक आहे, ज्याचा छेद 100 असेल अशा अपूर्णांकाला टक्केवारी आपण म्हटलेला आहे, शेकडेवारी म्हटलेला आहे. तर इथे 20% हे तुम्हाला 20/100 असे लिहिता येतील आणि च्या म्हणजे गुणिले क्रिया दाखवायची. तर यामध्ये आपल्याला 0 0 पहा खोडता येतील, अंशातला 0 आहे हा 1,44,000, याला छेद जो आहे तो आपण 1 लिहू शकतो, याला छेद नाही आहे तर याचा छेद आपल्याला 1 लिहिता येईल. तर इथे आपण याचे 2 शून्य जे आहे ते खोडले तर खाली 1 गुणिले 1 म्हणजे एकच उरतात. छेदामध्ये 1 आल्यानंतर तो लिहिण्याची गरज नाही, म्हणजे 1440 गुणिले 20 या पद्धतीने आपल्याला गुणाकार करावा लागेल. हे 2 0 आपण उत्तरात लिहू पहा डायरेक्ट 1 2, आता बेचोक 8, त्यानंतर पुन्हा बेचोक 8 आणि बे 1 बे, म्हणजे 28,800 रुपये एवढा नफा या व्यवहारामध्ये दोघांना झालेला आहे. तर हा जो नफा आहे तो नफा प्रत्येकाला किती आला तो वाटण्यासाठी आता आपण पहिलं जे आहे पहा हे 4 4 हे 4 भाग नफा कोणाचा आहे, तर यामध्ये जो काही सुरेश आहे त्याचा हा नफा आहे 4 भाग आणि रमेश जो आहे त्याचा नफा आहे 5 भाग. तर सुरेशचा नफा आपण 4x मानायचा आहे. तर x हे काय आहे, तर x हे स्थिर चल आहे की ज्याची किंमत आपल्याला काढायची आणि मग तुम्हाला तो नफा मिळणार आहे. तर दोघांनाही आपण x जोडणार आहोत पहा, म्हणजे जे काही प्रमाण दिलं असेल त्या प्रमाणाला आपल्याला x ने जोडायचं आहे. तर 4x व रमेशचा नफा 5x मानलेला आहे, दोघांची बेरीज करून हा नफा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. म्हणून 4x अधिक 5x जितकं भांडवल असेल त्या भांडवलाच्या प्रमाणात नफ्याचं वाटप केलं जातं. तर जे भांडवल दाखवलेलं आहे ना हे भांडवलाचं प्रमाण आहे आणि मग यावरनं आपण ही नफ्याची वाटणी याप्रमाणे तयार केलेली आहे. बघा 4x अधिक 5x बरोबर 28,800, 9x बरोबर 28,800, एक्सची किंमत काढायची, त्यामुळे हे गुणिले 9 बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन भागिले 9 होतील. तर इथे आपल्याला हा जो काही भाग आहे तो भागाकार तिथे करावा लागेल. <clears throat> 9ने आपण 28ला जर भाग दिला तर 9 1 9, 9 2 18 आणि 9 त्रिक 27, पहिला भाग 3चा जाईल पहा, 9 त्रिक 27, 1 उरेल, वरून 8 घेतल्यावर 8 18 होतील, 9 2 18 आणि त्याच्यावरती हे 2 शून्य येतील तुमचे, तर 3200 या पद्धतीने एक्सची किंमत आलेली आहे. तर सुरेशचा नफा जर आपल्याला काढायचा असेल तर 4x, तर एक्सची किंमत आहे 3200 म्हणजे 4 गुणिले एक्स, याचा अर्थ 4 गुणिले 3200, 4 गुणिले 0 0, 4 गुणिले 0 0, 4 दुने 8 आणि 4 त्रिक 12, तर 12,800 रुपये हा नफा असेल सुरेशच्या वाट्याचा. आणि रमेशच्या वाट्याचा नफा आहे 5x म्हणजे 5 गुणिले एक्स म्हणजे 5 गुणिले 3200. तर इथे 0, 5 गुणिले 0 0 होईल, 5 गुणिले 0 0, 5 दुने 10 होतील, हातचा आला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, तर याचा जो वाटा आहे तो असेल 16,000 रुपये. म्हणजे ज्याने जास्त गुंतवणूक केलेली आहे त्याला जास्त नफा मिळेल आणि ज्याने कमी गुंतवणूक केलेली असेल त्याला कमी नफा मिळेल. तर अशा पद्धतीने हे सराव संच 39मधलं पहिलं उदाहरण जे आहे ते आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे. तुम्ही या स्थितीमध्ये व्हिडिओ स्टॉप करून हे उदाहरण लिहून घेऊ शकता. यानंतर प्रश्न पुढचा आहे दुसरा, तो आपण समजून घेऊ, वाचूयात आधी काय प्रश्न आहे. विराट व सम्राट यांनी अनुक्रमे 50,000 रुपये आणि 1,20,000 रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. या व्यवसायात त्यांना 20% तोटा झाला, तर प्रत्येकाचा किती तोटा झाला? आता इथे आपल्याला जसा नफा आपण वाटतो तसाच त्या ठिकाणी तोटा पण वाटायचा आहे. तर याच पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे पहिल्या प्रश्नाप्रमाणेच. तर हे उदाहरण या ठिकाणी आपण सोडवणार आहोत, लक्षपूर्वक समजून घ्या. विराटची गुंतवणूक आहे 50,000 रुपये, सम्राटची गुंतवणूक 1,20,000 रुपये. तर एकूण जी गुंतवणूक आहे दोघांची मिळून ती झाली 1,20,000 अधिक 50,000 बरोबर 1,70,000 रुपये. दोघांची मिळून गुंतवणूक 1,70,000 रुपये आणि झालेला तोटा आहे 20%, म्हणजे 1,70,000च्या 20%. तर झालेला तोटा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, गुंतवणुकीच्या 20% म्हणजे 1,70,000च्या 20% गुणिले 20. 1,70,000ला छेद नाही येत तो आपण इथे 1 घेऊ. फक्त 0 0 तुम्ही खोडून गुणाकार केला की उत्तर मिळतंय. पहा, अंशातला एक शून्य खोडायचा, छेदातला एक खोडायचा एकाच एक प्रमाणात. त्यानंतर दुसरा इथे आहे तर दुसरा इथला एक खोडता येईल. म्हणजे आता खाली छेदामध्ये 1 गुणिले 1 राहिलेले आहेत फक्त, अंशात 1700 गुणिले 20, तर 1 2 3 हे 3 शून्य आहेत. पहा, डायरेक्ट उत्तरात लिहू आपण आणि 17 दुने होतील 34. तर या पद्धतीने 34,000 हा झालेला तोटा आहे. एकूण तोटा किती झाला पहा, 34,000 रुपये तोटा झालेला आहे या व्यवहारामध्ये. तर विराटचा तोटा व सम्राटचा तोटा काढण्यासाठी त्यांच्या गुंतवणुकीचे प्रमाण काढावं लागेल आपल्याला. आधी जी गुंतवणूक केलेली आहे त्यांचा आकडा माहिती आहे, पण त्याचं प्रमाण नाही माहिती आपल्याला. तर ते प्रमाण कसं काढायचं आहे, तर विराट आणि सम्राट, विराट छेद सम्राट असं म्हटलं तर विराटची संख्या इथे लिहिली मी 50,000 छेद 1,20,000. तर यामध्ये किती शून्य शून्य आपल्याला खोडता येतात पहा अंशामध्ये आणि छेदामध्ये एकास एक.
तर हा 1 0 खोडलेला आहे दोघांचाही, दोघांचा म्हणजे अंशाचा एक आणि छेदाचा एक. त्यानंतर हा दुसरा 0 आपल्याला खोडता येईल, त्यानंतर हा तिसरा 0 खोडता येईल, त्यानंतर हा चौथा खोडता येईल. म्हणजे काय उरलं तर 5 छेद 12, म्हणजेच यांचं प्रमाण झालं 5:12. 5:12, कारण 5 आणि 12ला पुन्हा आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही, त्याला भाग जात नाही, म्हणून 5:12 या प्रमाणामध्ये दोघांची जी काही गुंतवणूक आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर विराटचा तोटा 5ला x जोडायचा आहे म्हणजे 5x मानायचा आहे आणि सम्राटचा तोटा 12x मानायचा आहे आणि मग दोघांची बेरीज आपल्याला किती दाखवायची आहे, 34,000 रुपये दाखवायचे आहे. तर 5x अधिक 12x बरोबर 34,000 हा तोटा झालेला आपण आधी काढलेला आहे 20%. 17x झाले बरोबर 34,000, हे गुणिले 17 जे आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर भागिले 17 होतील. 17ने आपण जर भाग दिला तर 17 दुने 34 होतात पहा, 17 दुने 34 आणि 1 2 3 0 त्याच्यावर तसेच येतील पहा, 0 अशी 0 म्हणजे 2000 ही एक्सची किंमत आली. तर 5x म्हणजे 5ला 2ने 2000ने गुणायचं आहे. 5x म्हणजे 5 गुणिले 2000, कारण एक्सची किंमत 2000 आहे. तर 5 दुने 10,000 रुपये हा विराटच्या वाट्याला येणारा तोटा असणार आहे 10,000 रुपये. आणि त्यानंतर सम्राटचा जो तोटा आहे तो 12x आहे, म्हणजे 12 गुणिले 2000, तर 12 दुने 24 होतील आणि वरती 3 0 म्हणजे 24,000 रुपये हा तोटा सम्राटच्या वाट्याला येणार आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न दुसऱ्याचं हे उत्तर आहे. आपण या स्थितीमध्ये हा व्हिडिओ थोडा वेळ स्टॉप करून हे उत्तर आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. यानंतर प्रश्न तिसरा जो आहे तो आपण समजून घेऊ. आधी नीट प्रश्न वाचायचा आहे, शाब्दिक उदाहरणाआधी नीट समजून घ्यायचं आहे. श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय 80,000 रुपये गुंतवून सुरू केला. त्यापैकी श्वेताचे भांडवल 30,000 रुपये होते व पियुषचे भांडवल 12,000 रुपये होते. त्यांना वर्षाअखेरीस 24% नफा झाला. तर नचिकेतची भागीदारी किती होती आणि नचिकेतला मिळालेला नफ्याची रक्कम किती? तर इथे पहा, दोघांचं भांडवल दिलेलं आहे आणि एकूण भांडवल दिलेलं आहे. तर आपल्याला आधी काय करावं लागेल, या एकूण भांडवलामधून या दोघांची बेरीज वजा करावी लागेल, म्हणजे तिसऱ्याचं भांडवल आपल्याला मिळेल. म्हणजे प्रश्न पहिला जो विचारला आपल्याला नचिकेतची भागीदारी, तर नचिकेतची भागीदारी काढण्यासाठी या दोघांच्या भांडवलाची बेरीज करायची आणि त्याच्यातनं एकूण भांडवलामधनं ती दोघांची बेरीज वजा करायची, म्हणजे नचिकेतची आपल्याला त्या ठिकाणी भागीदारी मिळेल. आणि मग त्यांचं प्रमाण शोधून त्या प्रमाणानुसार आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी त्यांची जी नफ्याची वाटणी आहे ती नफ्याची वाटणी शोधता येईल. तर हे पुढचं जे उदाहरण आहे ते आपण या पद्धतीने सोडूयात.
श्वेताची गुंतवणूक 30,000 रुपये, दिलेली माहिती आधी लिहिलेली आहे पहा. पियुषचे भांडवल 12,000 रुपये, एकूण भांडवल आहे 80,000 रुपये. तर नचिकेतचे भांडवल आपल्याला काढायचे असेल तर एकूण भांडवल वजा श्वेता अधिक पियुष, एकूण भांडवलमधनं श्वेता आणि पियुषचं भांडवल वजा करायचं, 80,000 वजा 30,000 अधिक 12,000, तर 30 आणि 12ची बेरीज झाली 42,000. 80,000 वजा 42,000 केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल 38,000. साधी वजाबाकी आहे. 38,000 रुपये हे तुमचं पहिलं उत्तर आहे की नचिकेतचं भांडवल किती होतं असं आपल्याला विचारलेलं आहे. तर नचिकेतचं जे भांडवल आहे, नचिकेतची भागीदारी जी आहे ती 38,000 रुपये एवढी या ठिकाणी दिसते आपल्याला. आता तिघांच्या भांडवलाचे प्रमाण काढू आपण. तिघांची क्रमाने आपण नावं या ठिकाणी लिहायची आहेत की श्वेता, त्यानंतर हा पियुष आणि हा नचिकेत, या तिघांचं भांडवल लिहिलेलं आहे पहा. मग यामध्ये आपल्याला त्याचे जर प्रमाण काढायचं असेल तर त्यांचे जे काही शून्य शून्य आहेत, तिन्ही ठिकाणी असलेले शून्य आपण एकास एक प्रमाणात खोडून टाकायचे. पहा इथे एक शून्य खोडला, एक एक, तिघांचा एक एक शून्य खोडला, त्यानंतर दुसरा शून्य खोडून टाकायचा आहे तिघांचाही, त्यानंतर तिसरा शून्य खोडायचा आहे तिघांचाही. मग पहा या पद्धतीने 30 12 38 हे त्याचं प्रमाण. आता याला आपण दोघांनाही भाग देऊ शकतो, तिघांनाही कोणत्या संख्येने भाग झाल्याचा विचार करा. 30, 12 आणि 38ला जर भाग दिला आपण तरी ते तिघांनाही पहा 2ने भाग जाईल आणि मग 2ने भाग देऊन आपल्याला आणखी त्याचं प्रमाण संख्या ज्या आहेत त्या छोट्या मिळतील. याला जर 2ने भाग दिला तर 15 उत्तर येईल, याला 2ने भाग दिला तर 6 उत्तर येईल, बेसक 12, आणि 38ला 2ने भाग देऊन 19 दोन्ही 38, 19 उत्तर येईल, म्हणजे 15 6 19 अशा पद्धतीचं प्रमाण मिळालेलं आहे. याला आणखी पुढे आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही, याला पुढे भाग जात नाही. तर या प्रमाणे झालेला नफा जो आहे तो झालेला नफा आपल्याला आधी शोधावा लागेल की किती टक्के नफा झाला, तर 24%. कोणाचे 24%? तर 80,000चे 24%. मग या पद्धतीने 80,000 गुणिले 24 छेद 100, तर इथे हे 0 0 जे आहे ते 2 जातील अंशातला आणि छेदातले, तर 800 गुणिले 24, तर हे 2 शून्य जे आहे ते आपण उत्तरात डायरेक्ट लिहून टाकायचे. 24ला 8 ने गुणू, 8 चौक 32, त्यानंतर हातचे आले 3, 8 त्रिक 8 चौक 32, हातचे आले 3, 8 दोने 16 आणि 16 आणि 3 झाले 19, म्हणजे 19,200 रुपये हा झालेला नफा आहे. हा एकूण नफा आहे. पहा एवढा नफा झाला आहे. तर हा आता तिघात वाटून घ्यायचा आपल्याला, तर तो किती कसा वाटायचा आहे, 15 16 15 6 आणि 19 या प्रमाणात आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. तर यासाठी आपण याला एक्स जोडून नफ्याचा वाटा तयार करायचा आहे. पहा कोणाचा, तर श्वेताचा नफा 15x, याला एक्स जोडायचा आहे. दुसरा कोण आहे पियुष, त्याचा वाटा किती होईल 6x, आणि तिसरा कोण आहे नचिकेत, त्याचा वाटा होईल 19x. आणि या तिघांची बेरीज आपल्याला दाखवायची, हे आलेलं उत्तर 19,200. तर 19,200 एवढा झालेला नफा आपल्याला 15 6 आणि 19 या प्रमाणात वाटायचं आहे. तर 15 6 21 आणि 21 9 30 10 40, 40 एक्स झाले. 40 एक्स बरोबर 19,200. एक्स बरोबर या पद्धतीने या ठिकाणी 19,200 भागिले 40, तर एक शून्य जो आहे तो शून्य या ठिकाणी खोडल्यानंतर आपल्याला 1920 भागिले 4 याप्रमाणे उत्तर मिळेल. त्यानंतर इथे आपण 4ने भाग दिल्यानंतर 4 चौक 16, 19मधनं 16 गेले तर 3 उरले पहा, 2 घेतले वरून तर 3वर 2 म्हणजे 32 झाले, 4 8 32 आणि 0 0, म्हणजे एक्सची किंमत तुमची किती आलेली आहे? 480 रुपये आलेली आहे. एक्सची किंमत 480 आलेली आहे. आता प्रत्येकाचं आपल्याला उत्तर फक्त नचिकेतचं विचारलेलं आहे, त्यामुळे नचिकेतचाच फक्त वाटा आपल्याला काढायचा आहे. तर नचिकेतचं भांडवलवरती तर पहिल्या नंबरला आलंच होतं आपलं. नचिकेतचं भांडवल किती आलं होतं पहा, 38,000 रुपये. हे पहिलं उत्तर विचारलं आपल्याला. आणि दुसरं उत्तर विचारलं नचिकेतला मिळालेला नफा म्हणजे 19 एक्स, म्हणजे 19 गुणिले किती हे आलेलं उत्तर तुमचं 480 एक्सची किंमत आहे. 19 एक्स म्हणजे 19 गुणिले 480 याचा गुणाकार केल्यावर आपलं उत्तर मिळणार आहे 9,120 रुपये. तर या पद्धतीने हा प्रश्न तिसरा जो आहे तो आपल्याला सोडवता येईल. यानंतर प्रश्न चौथा या ठिकाणी आपण वाचूयात. अ व ब यांनी मिळालेल्या 24,500 रुपये नफा 3:7 या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी 2% रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली? तर 3:7 प्रमाणामध्ये आधी याची वाटणी करायची आणि परत प्रत्येकाच्या वाटणीचा 2% भाग आपल्याला शोधायचा आहे. तर हे उदाहरण आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल. आधी आपण प्रत्येकाला किती नफा मिळाला त्यासाठी एक्सची किंमत काढावी लागेल आणि म्हणून मिळालेला नफा जो आहे 24,500 रुपये, नफ्याचं प्रमाण आहे 3:7. अचा नफा, अ म्हणजे पहिला 3x मानायचा आहे आणि बचा नफा 7x मानायचा आहे. एक्स जोडायचा आहे फक्त त्या प्रमाणाला, बाकी काही करायचं नाही, अगदी साधा आहे. आणि मग एक्स जोडून आपण या दोघांची एकूण नफा किती आहे तुमचा 24,500, तर 3x अधिक 7x बरोबर 24,500, साधारण 3 10x झाले, 10x बरोबर 24,500, हे गुणिले 10 इकडे जाऊन भागिले होतील. एक्स बरोबर 24,500 भागिले 10, 1 1 0 खोडून टाकायचं आहे फक्त, म्हणजे आपलं याचं उत्तर येईल 2450 छेद 1. तर 1 लिहायचा नाही आहे, 2450 हे आपलं उत्तर आलेलं आहे एक्सचं. तर आपल्याला आता अचा नफा काढावा लागेल. तर अचा नफा आहे 3x म्हणजे 3 गुणिले एक्स, तर एक्सची किंमत किती 2450, 3 गुणिले 2450 याचा गुणाकार केल्यानंतर त्याचं उत्तर येईल पहा 7350. 7350च्या 2% रक्कम त्यांनी काय केलेली आहे, निधीसाठी दिलेली आहे. तर अ ने निधीसाठी दिलेली रक्कम बरोबर 7350च्या 2% म्हणजे 7350 गुणिले 2 छेद 100. तर इथे आपल्याला आता शून्य खोडायला नाहीत पहा, दोन इथले शून्य खोडायचे असेल तर वरती पण 2 शून्य पाहिजेत आणि म्हणून आपण आधी गुणाकार केला आहे वरचा, 7350 गुणिले 2चा गुणाकार आला 14,700 आणि मग हा 100 गुणिले 1चा गुणाकार किती झाला 100 1 100. आता पहा आपल्याला 2 शून्य खोडता येणार आहेत, एकाच एक प्रमाणामध्ये आपण हे 2 शून्य खोडून टाकायचेत, म्हणजे आपलं उत्तर किती आलं पहा या ठिकाणी 147. तर 147 रुपये एवढा निधी अने दिलेला आहे. आता बचा निधी आपल्याला काढायचा आहे, त्यासाठी बचा नफा काढा आधी. 7x म्हणजे 7 गुणिले 2450, 17,150 एवढा वाटा आलाय नफ्याचा कोणाचा, बचा. तर त्याने 2% 17,150च्या 2% निधी दिलेला आहे. तर या ठिकाणी 17,150 छेद 1 गुणिले 2 छेद 100, इथे पण 0 0 खोडण्यासाठी 2 शून्य अंशामध्ये उपलब्ध नाही आहेत, म्हणून आधी गुणाकार करून घ्या. 17,150ला 2 गुणल्यानंतर उत्तर येईल 14,300 आणि छेद 100. मग याच्यामध्ये आपल्याला फक्त 0 0 खोडून टाकायचे आहेत एकाच एक प्रमाणामध्ये, छेदात 1 असल्यावर छेद लिहायचा नसतो, म्हणजे याचं उत्तर आलं 343. तर अशा रीतीने ही दोन उत्तरं आहेत पहा तुम्हाला विचारलेली. हे पहिलं उत्तर आहे आपलं आणि हे दुसरं उत्तर की अने किती निधी दिला 147 रुपये आणि बने किती निधी दिला 343 रुपये. अशा प्रकारे आपल्याला हा जो काही प्रश्न चौथा आहे तो सोडवता येईल. व्हिडिओ या स्टेजला, या स्थितीला पॉज करा आणि हे उत्तर जे आहे ते आपल्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून घ्या. यानंतर प्रश्न पाचवा आहे तो वाचू आपण. जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी 3 4 7 6 या प्रमाणात 3,60,000 रुपयाची भागीदारी केली, तर जयाचे भांडवल किती? त्यांना या व्यवहारात 12% नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? आता इथे 4 जण आहेत आणि 4 जणांचं त्या ठिकाणी भांडवलाचं प्रमाण दिलेलं आहे आपल्याला 3 4 7 6. तर हे उदाहरण आपल्याला या पद्धतीने सोडवायचं आहे. मोठं उदाहरण आहे, आपण नीट लक्षपूर्वक पहा. एकूण भांडवल दिलंय 3,60,000 रुपये, भांडवलाचे प्रमाण दिलंय 3 4 7 6, ही दिलेली माहिती लिहिली आहे. यामध्ये एक्स जोडून आपण प्रत्येकाचं भांडवलाचा भाग काढू शकतो. प्रत्येकाला एक्स लावल्यानंतर तर नावानुसार त्या ठिकाणी आहे. पहा जसे नाव दिले ज्या क्रमाने, पहिलं नाव जयाचं आहे म्हणून ही संख्या जयाचा वाटा दाखवते, दुसरं नाव सीमाचं आहे म्हणून 4 ही संख्या सीमाचा वाटा दाखवते, तिसरं नाव निखिलचं आहे म्हणून 7 ही संख्या निखिलचा वाटा दाखवते आणि चौथं नाव निलेशचं आहे त्यामुळे 6 ही संख्या निलेशचा वाटा दाखवते. तर प्रत्येकाला एक्स जोडू आपण, म्हणजे जयाचं भांडवल 3x, सीमाचं भांडवल 4x, निखिलचे भांडवल 7x आणि निलेशचे भांडवल 6x मानायचे. आणि मग या सगळ्यांचं भांडवल एकत्र करून किती बनतं, 3,60,000 रुपये.
म्हणून या सगळ्यांची बेरीज दाखवायची आपल्याला 3,60,000 रुपये, म्हणजे 3x अधिक 4x अधिक 7x अधिक 6x बरोबर 3,60,000 रुपये. तर हे 4 आणि 3 7 झाले, 7 आणि 7 14, 14 आणि 6 20x झाले. 20x बरोबर 3,60,000, x बरोबर 3,60,000 छेद 20, 1 0 आपण या ठिकाणी खोडल्यानंतर आपल्याला इथे याप्रमाणे 36,000 छेद 2, 2ने भाग जर दिला आपण तर इथे बे एक बे एक उरला, त्यानंतर 6 घेतले, बे आठी 16 आणि 1 2 3 शून्याशी 0, म्हणजे तुमचं या ठिकाणी उत्तर येईल 18,000. एक्स बरोबर 18,000, एक्सची किंमत 18,000 रुपये आलेली आहे. आणि मग यावरून आपल्याला त्या ठिकाणी फक्त जयाचं भांडवल विचारलेलं आहे किती आहे, तर जयाचं भांडवल आहे 3x. पहिलं उत्तर आपल्याला विचारलं आहे, उत्तर क्रमांक 1, जयाचे भांडवल किती, तर जयाचं भांडवल 3x, एक्सची किंमत आली 18,000, त्यामुळे 18 गुणिले 3 या ठिकाणी आपण जर केले तर हे 3 0 डायरेक्ट उत्तरातल्या 1 2 3, 18 गुणिले 3 18 त्रिक 54. तर हे झालं पहिलं उत्तर तुमचं 54,000 रुपये एवढं भांडवल जयाने गुंतवलेलं आहे. जयाचा भाग त्या भांडवलातला, एकूण भांडवल 3,60,000 आहे, त्याच्यातलं जयाच्या वाट्याचं भांडवल आहे 54,000 रुपये. आता 12% नफा झालेला आहे, म्हणजे किती नफा झाला तो आधी शोधावा लागेल. म्हणजे आपल्याला पुढचा जो प्रश्न विचारलेला आहे की निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळाला नफा, तो जर काढायचा असेल तर आधी आपल्याला नफा किती झाला आहे तो काढावा लागेल. आणि तो नफा जो आहे तो काढण्यासाठी याप्रमाणे 3,60,000च्या 12% म्हणजे 3,60,000 गुणिले 12%, 12% म्हणजे 12 छेद 100. मग यामध्ये 0 0 जर आपण घातले तर याप्रमाणे आपलं उत्तर येईल पहा 3600 गुणिले 12, हे एकास एक प्रमाणात 0 खोडून टाकायचे आहेत, छेदात एक राहिला म्हणजे तो लिहायचा नाही, म्हणजे 3600 गुणिले 12 या दोघांचा गुणाकार आला आहे 43,200. तर 43,200 रुपये एवढा नफा झालेला आहे. आता तो वाटून घ्यायचा सगळ्यामध्ये. मग त्याच नफा कसा वाटायचा, तर तो वाटण्यासाठी सुद्धा आपल्याला ज्या प्रमाणात भांडवल एकत्र केलेलं असेल त्याच प्रमाणात नफ्याची वाटणी आपल्याला करावी लागते. आता म्हणून या ठिकाणी आपण जयाचा नफा 3y, सीमाचा नफा 4y, आता इथं पुन्हा x नाही घ्यायचा, आपण वरती x वापरलेला आहे आपण एकदा, आहे की नाही, त्यामुळे दोनदा x वापरायचा नाही, तर पुन्हा या ठिकाणी आपल्याला चल वापरायची वेळ आली, म्हणून आता आपण y हे चल घ्यायचं, कारण x हे चल आपण एकदा वापरलेला आहे. इथे पहा वरती आपण इथे x हे चल वापरून काय काढलंय, तर प्रत्येका जयाचं जे काही भांडवल आहे ते आपण शोधलेलं आहे. आता नफा शोधायचा आहे म्हणून आपण नफ्यासाठी y हे चल वापरू. तर जयाचा नफा 3 वाय, सीमाचा नफा 4 वाय, निखिलचा नफा 7 वाय आणि निलेशचा नफा 6 वाय आपण मानणार आहोत. मग या पद्धतीने या सगळ्यांची बेरीज करून आपल्याला इतकं उत्तर दाखवायचं आहे 43,200. हा नफा वाटून घ्यायचा आहे ना, किती घ्यायचा नफा वाटून घ्यायचा आपल्याला 43,200 नफा वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे 3 वाय अधिक 4 वाय अधिक 7 वाय अधिक 6 वाय बरोबर 43,200. या सर्वांची बेरीज होते 20 वाय बरोबर 43,200. हे गुणिले 20 आहेत, ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे हाकलून द्या, त्यामुळे ते भागिले 20 होतील. 1 0 0 गेला तर इथे 4320 भागिले 2 याप्रमाणे आपण उत्तर काढणार आहोत. बे दुने 4, 2ने भाग दिल्यानंतर इथे बे दुने 4, 1 उरला 3 वरून घेतले 13 झाले. त्यानंतर तुमचं बे एक बे, 1 उरला वरून 2 घेतले 12 झाले, बे सक 12 आणि 0शी 0 म्हणजे 2160. वायची किंमत आली 2160. 2ने भाग देऊन वायची किंमत किती आली 2160. आता निखिलच्या वाट्याला आलेला नफा, निखिलचा किती वाटा आहे नफ्यामध्ये 7 वाय. 7 वाय म्हणजे 7 गुणिले वाय आणि वायची व्हॅल्यू किती आली, वायची किंमत आली 2160 म्हणजे 7 गुणिले 2160. तर 7ने आपण या ठिकाणी गुणूयात, 7 गुणिले 0 0, 7 सक 42, हातचे आले 4, 7 1 7, 7 आणि 4 11, हातचा आला 1, 7 दुने 14 आणि 14 आणि 1 15, म्हणजे त्या ठिकाणी त्याच्या वाट्याला आलेला जो नफा आहे तो 15,120 रुपये असणार आहे. तर अशा पद्धतीने हे मोठं उदाहरण आहे, आपण व्यवस्थित पद्धतीने लक्षपूर्वक समजून घेऊन हे उदाहरण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आपण या स्टेजला थोडा वेळ व्हिडिओ पॉज करा म्हणजे इथपर्यंत लिहिता येईल. यानंतर राहिलेलं लिहिण्यासाठी आपण थोडंसं पुढे घ्या आणि पुन्हा या व्हिडिओ त्या ठिकाणी पॉज करा म्हणजे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने ही उदाहरणं लिहून घेता येतील. तर अशा प्रकारे भागीदारी म्हणजे काय असतं आणि भागीदारीत एकत्रित जेव्हा आपण व्यवसाय करतो, जे भागीदार असतात, जे पार्टनर असतात, ते पार्टनर झालेला नफा असेल किंवा झालेला तोटा असेल तो त्यांच्या भांडवलाच्या प्रमाणामध्ये वाटून घेत असतात. ही संकल्पना आपल्याला या निमित्ताने लक्षात ठेवायची आहे. व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ आपण इतर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.